स्वामी समर्थ, जो की शिर्डीतले साईबाबासारखे एक महान संत मानले जातात, त्यांच्या भक्तांच्या अनुभवामुळे त्यांच्या द्वितीयतेची जाणीव होते. त्यांच्या उपदेशांनी अनेकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवले आहेत. एक भक्त राजेश, जो आपल्या कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीमुळे चिंतित होता, त्याने स्वामी समर्थांची आराधना सुरू केली. एक दिवस तो स्वामींच्या मंदिरात गेला. तिथे त्याने एक छोटीशी पूजा केली आणि स्वामींना मनपूर्वक प्रार्थना केली. त्याला एकाएकी स्वामींचा अनुभव झाला. त्याला वाटले की स्वामी त्याला मार्गदर्शन करत आहेत. त्या रात्री राजेशच्या घरात एक अनपेक्षित फोन आला. त्याच्या जुन्या मित्राने त्याला सांगितले की त्याला एक चांगली नोकरी मिळाली आहे आणि त्याला त्याच्या कंपनीच्या प्रोजेक्टसाठी मदतीची आवश्यकता आहे. राजेशने या संब संधीचा फायदा घेतला आणि त्याच्या कष्टाने त्याला यश मिळवले. या अनुभवामुळे राजेशच्या श्रद्धेत आणखी भर पडली. त्याने आपल्या कुटुंबाला स्वामी समर्थांच्या अनुभवाची माहिती दिली आणि सर्वांनी एकत्रितपणे स्वामींच्या आराधनेत सामील झाले. त्यांच्या कुटुंबातील एकता वाढली आणि त्यांचा आर्थिक प्रश्नही हळूहळू सुट सोडवला गेला. स्वामी समर्थांच्या आशीर्वादामुळे राजेशने एक चांगली नोकरी मिळवली, कुटुंबाचा जीवन स्तर उंचावला आणि त्याने स्वामींच्या टीचिंग्सचा प्रचार सुरू केला. या अनुभवाने त्याला शिकवले की श्रद्धा आणि विश्वासाने सर्व काही शक्य आहे. स्वामी समर्थ हे केवळ एक संत नाहीत, तर त्यांच्या भक्तांच्या जीवनात अद्भुत बदल घडवणारे मार्गदर्शक आहेत. त्यांच्या कथा आणि अनुभव हे श्रद्धेचा आधार बनतात, ज्यामुळे भक्तांचे जीवन समृद्ध होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.